नमस्कार मित्रांनो, हॅलो वणीकर्स. माझ्यासोबत आज प्रकाश काका आणि प्रणिता काकू यांच्या लग्नाचा आज 55वा वाढदिवस आहे. 1 जून 1970ला या दोघांच्या रेशीम गाठी जुळल्या. प्रथम प्रकाश काका, तुम्हाला आणि काकूंना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
55 काय, 110 वर्ष हो, हीच आमची सदिच्छा आहे. 55 वर्ष, गोल्डन जुबलीचे 5 वर्ष पुन्हा जास्त. तर कसा राहिला हा प्रवास इतका?
खूप आनंदामध्ये, तुमच्या प्रेमानं, मोठ्याच्या आशीर्वादानं माझ्या जीवनाचा पूर्ण हा प्रवास लोकांच्या सेवेमध्ये, जैताई मातेच्या आशीर्वादाने, जैताई मातेची सेवा करण्यामध्ये, समाजाची सेवा करण्यामध्ये आणि धार्मिक कार्यामध्ये मी पुष्कळ पदं आपल्या जीवनामध्ये उपभोगले आहेत. तसेच
काकूंची साथ कशी राहिली या सगळ्या दरम्यान? तुम्ही इतके सामाजिक मंडळ भूषवली, धार्मिक मंडळ भूषवली, तर या घरी राहत होत्या, तुम्ही बाहेर राहत होते, तर मग तुमची साथ कशी निभावली? काकूंनी तुम्हाला कशी साथ दिली?
कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करताना आपली सहचारिणी धर्मपत्नी जर एकजूट असेल तरच आपण समाजाचं कार्य करू शकतो. जर आपली धर्मपत्नी ही जर त्याला विरोध असेल तर आपण समाजात काहीच करू शकत नाही. तिचं पूर्ण आयुष्य माझ्यासारखं सगळ्या कुटुंबाची सेवा करण्यामध्ये फार आनंदात आणि याच्यात गेलं.
तुमचा प्रवास कसा काय राहिला प्रणिता काकू? जुने दिवस आठवले का? 1 जून 1970ला काय झालं होतं तेच?
नाही, तसं आमचं जीवन प्रवास सगळा चांगला गेला आहे आणि आमची एकत्र कुटुंब पद्धती, ती सगळ्यांना धरून, सगळ्यांना हे करून छान अगदी आनंदाने दिवस गेलेत.
तो दिवस आठवला का 1970चा आज?
हो. 1970चं आठवलं, जिथे आमचं लग्न झालं होतं ते आठवलं. निकालस मंदिरात आमचं लग्न झालं होतं चंद्रपूरला, चंद्रपूरला. छान दिवस गेले अगदी आतापर्यंतचे.
तोच प्रसंग आज पुन्हा
पुनरावृत्ती झाली.
हा, आणि याच्यात सांगायचं म्हणजे पूर्व पुण्याई, वडिलांचे आशीर्वाद.
बरं, आता इतके वर्ष झाले लग्नाला, 55 वर्ष, तर एकमेकांच्या सवयी माहीत होतात, एकमेकांचा स्वभाव माहीत होतो आणि आपण समरस होऊन जातो एकमेकांशी. तर अशी तुम्हाला कोणती सवय वाटते का काकांनी बदलायला पाहिजे आणि काकांना कोणती अशी सवय वाटते का तुम्ही बदलायला पाहिजे? असं काहीतरी विचार केला असेल ना, कारण इतक्या वर्ष म्हणजे असं वाटते का ही गोष्ट यांनी नाही करायला पाहिजे आणि ती ही गोष्ट हिने नाही करायला पाहिजे, असं काही वाटतं तुम्हाला?
नाही, तसं तर काही वाटत नाही, पण एवढं की या थकत्या वयामध्ये दोघंही एकमेकाला साथ शेवटपर्यंत द्यायला पाहिजे, एवढं मी हे करू शकतो.
तुम्हाला काय वाटतं का?
आतापर्यंत जसे दिवस गेले तसेच पुढचे दिवस चांगले जावं तसंच वाटते. एकमेकाला धरून राहून एकमेकाला हे करावं,
तर काकू गृहिणी आहेत, तुम्ही आपल्या कामानिमित्त, सामाजिक संघटनेच्या कामानिमित्त बाहेर राहत होते, तर मुलाबाळांना सांभाळ कसा केला? दोघांनी मिळून केला? तुम्हाला मुलं बाळ किती आहेत?
मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे, एक नातू आणि एक नात आहे. पण पूर्व पुण्याई म्हणा, मुलीपेक्षाही बरोबर, मुलीबरोबर माझ्या सुनेचं सुद्धा प्रेम मला मिळालेलं आहे. आणि मुलाच्या बाबतीमध्ये तर काही विचारायलाच नको. एक म्हणजे आदर्श, प्रत्येकाच्या घरामध्ये असे आदर्श मुलगा आणि सून राहायला पाहिजे. म्हणजे थकता काळ इतका आनंदात जातो की आपल्या गेलेल्या जीवनाची आठवण सुद्धा होत नाही.
तुम्हाला काय वाटतं काकू?
मला तसंच वाटते की लेकसून छान मिळालीत मला.
मुलगीप्रमाणे सून.
हो, अगदी मुलीप्रमाणे सून आणि सगळं व्यवस्थित करते, काही बोलण्याची जागाच नाही ठेवते.
तुमच्या लग्नात ते नव्हते, आता पुन्हा त्यांचं तुम्ही तुमचं पुन्हा त्यांनी लग्न लावून दिलं, <laughs> ते सुद्धा सामील झाले आहे. तर किती आनंदाचा क्षण आहे आज.
हो, बिलकुल आज आनंदाचा क्षण आहे. सगळे नातेवाईक आले, सगळे म्हणजे हे का आपल्या प्रेमापोटीच लोक जमा होतात. जर आपण जर दुसऱ्याला प्रेम दिलं तर ते आपल्या जवळ जमा होतात. तुम्ही त्यांना जवळ केलं, आपण जवळ गेलो तर ते आपल्या जवळ येतात.
तर पंडितजी म्हणा नाही का लडकी को बुलाव म्हणून, आता कन्या को बुलाव म्हणून?
आणि तिने सरप्राईज दिला, आम्हाला बिलकुल कल्पना नव्हती आजच्या कार्यक्रमाची. अगदी.
म्हणजे लडका लडकी को म्हणजे माहित नव्हतं का काही लग्न आहे म्हणून, परत लग्न होतं?
नाही.
काहीच माहित नव्हतं.
बिलकुल कल्पना नाही.
सरप्राईज होतं सगळं.
आज अभिषेक फक्त होता देवीला हे माहित
सकाळपर्यंत आम्हाला काहीच माहित नव्हतं. एवढं माहित होतं, पण बाकीचं आम्हाला काहीच माहित नव्हतं.
काहीच माहित.
होतं.
तर यांचे जे चिरंजीव आहेत प्रशांत काका आणि प्राचीताई यांची मुलगी आहे, यांनी यांना सरप्राईज दिलं की आज लग्नाचा यांचा 55 वाढदिवस एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते साजरा करतील यांना माहित नव्हतं. यांना फक्त सांगितलं की जैताई मंदिरात या, आपण अभिषेक करू. आणि त्यानंतर इतका मोठा त्यांना जे म्हणजे समारोह दिसला आपल्या लग्नाच्या 55व्या वाढदिवसाचा आपल्या. तर आता जी नवीन मुलं मुलं जी आहेत, आपण पाहतो की लवकर लवकर त्यांचं म्हणजे दुफळी होते किंवा ते एकमेकांसोबत सोडचिठ्ठी घेतात. ते म्हणजे सहनशीलता आणि जे राहते, एक प्रकारे म्हणतो की आजच्या पिढीमधली सहनशीलता जी आहे ना, एकमेकांना घेऊन चालण्याची प्रवृत्ती ती खूप कमी होत चालली आहे आता. याबद्दल तुम्ही काय म्हणा? कारण तुमच्या लग्नाला 55 वाढदिवस आहे तुमच्या लग्नाचा आणि आजकालचे लग्न 55 दिवसही टिकणं मुश्किल होतं कधी कधी. याबद्दल तुम्ही काय म्हणजे नवीन पिढीला काय सांगाल तुम्ही?
माझं नवीन पिढीला एवढंच सांगणं आहे की एकत्र कुटुंब खूप आवश्यक पद्धती आहे आणि या पद्धतीमध्ये दररोज मुलगा मुलगी पत्नी आणि आपण एकामेकाचे आचार विचार समजून घ्यायला पाहिजे. ते जर समजून घेतले तर तुमचा जीवन प्रवाह हा चांगला राहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही याच्या संसार असतो, त्याच्यात राग लोभ हे चालणारच आहे. त्याच्यानंतर ऍडजस्टमेंट ही जी नावाची गोष्ट आहे ही फार इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक वेळेला पत्नीनं पतीला समजून घ्यायला पाहिजे, पतीनं पत्नीला समजून घ्यायला पाहिजे.
एकमेकांच्या परिवाराला समजवणे आवश्यक.
आवश्यक आहे आणि समजून घ्यायला पाहिजे. आणि दोघेही एकमेकाच्या सुखादुःखात अडी अडचणी ह्या ज्या आपल्या संसारात असतात त्याच्यात जर समरस करून घेतलं तर प्रत्येकाचा संसार सुखमय होतो.
बरं, तुम्ही काय म्हणाल, नवीन जी सून घरी येते, आता ऍडजस्टमेंट काकांनी शब्द वापरला, ते करायला सहसा कोणी तयार होत नाही. सगळ्याला एकल परिवार पाहिजे, संयुक्त परिवार नको. तुम्ही इतक्या वर्ष सून म्हणून वावरल्या, मग आई म्हणून वावरल्या, आता सासू म्हणून वावरत आहेत तुम्ही, तर नवीन मुलींना काय सांगाल, कशा प्रकारे त्यांनी आपल्या या म्हणजे परिवाराला, लग्नाला सामोरं गेलं पाहिजे?
नाही, एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, थोडी सहनशीलता पाहिजे आणि सगळेजण मिळून मिसळून राहिलं तरच कुठले कार्यक्रम, कुठले प्रसंग, सण प्रसंग सगळे चांगले होतात. ते एक तसं आमचं सुनबाई आहे. अगदी.
तर मुलींनी काय करायला पाहिजे, नवीन मुलींनी कशा प्रकारे धडा घ्यायला, तुमच्यापासून काय शिकायला पाहिजे?
नाही मुलांना एकमेकाला समजून घ्या, सासूचे, सासऱ्याचे, नवऱ्याला, मुख्य म्हणजे नवऱ्यालाही समजून घेतलं पाहिजे, ते नवऱ्याने बायकोला समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे वादविवाद व्हायचे भांडणं, एकाने जर हे केलं तर दुसऱ्याने शांत राहायला पाहिजे, थोडा वेळ का होईना शांत राहायला पाहिजे, मग हे होत जाते. नाही तर मग त्या भांडण होऊन ते विकोपाला जाते. मग आजकाल असं घटस्फोटाचे याचे त्याचे प्रमाण त्याच्यामुळेच जास्त होतात. सहनशीलता त्या थोडी आवश्यक आहे.
बरं, काकूंसाठी तुमचं फेवरेट गाणं कोणतं आहे? जेव्हा तुम्ही म्हणत होते 1970चा काळ जो आठवत आहे, आता 55 वर्ष झाले, तर काकूंसाठी तुम्ही कोणतं गाणं, कुठली कविता वगैरे म्हणत होते का तुम्ही?
काही तसे तर काही पाहिलं ना मला काय.
एखादं गाणं काकूंसाठी, तुम्हाला जे आवडतं काकूंसाठी.
त्या तेवढं काय
इतक्या वर्षाची सहचरणी झाली आपली, 55 वर्ष झाले लग्नाला, काय तर विचार केला असेल कधी, मनात आलं असेल का काकूसाठी हे गाणं आपण मनातलं तुम्हाला तुमच्या चालत असेल, म्हटलं नसेल कधी समोर येऊन, पण मनात तर चालत असेल ना काही गाणं, एखादं गाणं तुम्हाला काकूंसाठी आवडतं?
काही फक्त मी एवढाच उपदेश करू, जन्मजन्मी ही साथ राहावी, बस एवढं मी म्हणू शकतो.
ए मेरी जोहरा जबी गाणं नाही?
नाही नाही, आपल्याला काही गाण्याचं काही.
तेरा साथ है मुझे क्या कमी है?
ते तर आहे, तेरा साथ तो रहेगा जिंदगी भर, ऐसा मिलते रहो.
तर तुमची एखादी काकूंसाठी काही, काकांसाठी एखादी कविता, एखादं गाणं काकांसाठी मनात येत असेल?
लोकांसाठी नाही, पण आजच्या प्रसंगाला वाटतं जीवनातली ही घडी अशीच राहू दे आज असं वाटतं.
म्हणून दाखवा ना गाणं.
मला तर येत नाही ना.
तेवढं तेवढं म्हणा, काय हरकत नाही.
जीवनातली घडी अशीच राहू दे, जीवनातली ही घडी अशीच राहू दे.
तर मित्रांनो, जीवनात ही घडी अशीच राहू दे. लग्नाचा 55वा वाढदिवस आज प्रकाश काका आणि प्रणिता काकूंनी साजरा केला. त्यांच्या परिवारवाल्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि हे खूप सौभाग्याची गोष्ट आहे की मी त्यांचा आज इंटरव्ह्यू घेऊ शकलो. आणि पुष्कळ आहे प्रश्न, पुष्कळ प्रसंग आहेत, परंतु आता लोक आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, त्यामुळं हा इंटरव्ह्यू आम्ही इथेच आटोपता घेतो आहे. पुनश्च एकदा तुम्हाला लग्नाच्या 55व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. 110 वर्षे हो, 220 वर्षे हो, हे जोडी अशीच अखंड सुरू राहत.
बाबांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त मी, प्राची वहिनी, अपर्णा वहिनी, माझा दादा श्रीनिवास, अदिती आणि सर्व परांडे परिवारातर्फे, सर्व आप्तेष्टांतर्फे, सर्व स्नेही मित्रमंडळ आणि आमच्या परिवारातर्फे आईबाबांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि आम्हा सर्वांतर्फे अनंत कोटी नमस्कार. या दोघांनी आम्हा सर्वांना जी मायेची पाखर दिली आहे, जे मायेचं छत्र आमच्या सर्वांच्या डोक्यावर धरलेलं आहे, हे छत्र आम्हा सर्वांच्या डोक्यावर कायम अनेक अनेक वर्ष असू द्या आणि यांचं असंच मार्गदर्शन, प्रेम, स्नेह आम्हा सर्वांना लाभू द्या. त्यांनी प्रत्येकाला समान लेखला आणि सर्वांची काळजी घेतली आहे आणि सर्वांसोबत कायम सुखदुःखात सर्व प्रश्नासोबत राहिले आहे. आमच्या आईबाबांची साथ एकमेकांसोबत अशीच कायम राहू दे आणि आईबाबांचं छत्र आम्हा सर्वांना, आम्हा सर्व परिवारांना असंच कायम लाभू दे. हीच आमची यावेळेस आमच्या कुलदैवत श्रीराम, जैताई माता आणि सर्व देवी देवतांच्या चरणी आज आमची हीच प्रार्थना आहे.